Hello everyone, welcome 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 back to the another vlog. तर माझ्या पाठी माझे तीन मित्र अभिषेक, अंड्या आणि मागे कुठे गेला आहे का? गाड्या धुतोय. आता गाड्या का धुतोय हे तुम्हाला थोड्या वेळात कळेल. गाडी धुण्याचं कारण असं आहे की आम्ही चाललोय शिर्डीला. आमच्या दोन्ही गाड्या रेडी आहेत आणि नितीन गुप्ता, सूरज, योगेश दळवी, चलो
पेढे वगैरे आणा.
मी तुला आशीर्वाद करणार आहे.
तू त्याला आशीर्वाद करणार आहे.
10-20 हजार
Full on fun is all. नारळ फोडतोय पेंद्या.
गणपती बाप्पा
मोरया की जय. आता निघून 15-20 मिनिटं झालेत आणि आम्ही पेट्रोलसाठी थांबलोय. दोन्ही गाड्या लागलेल्या आहेत. पडघ्याच्या जवळचा पेट्रोल पंप आहे, तिथे थांबलोय. आता पेट्रोल पेट्रोल भरूया आणि नॉन स्टॉप. आता तसं पण काय रात्री दाखवायला आहेच नाही.
गॉगल घ्यायला गेले. हे बघ यांचे, बघ हे बघ, हे बघ.
ओ भाय, हे बघ आमच्या पोरांचे शौक बघा.
अरे शॉक, बाप गेलेला का कधी अर्ध्या रात्री 3 वाजता मार्केटला
हे बघा. <laughs> ते पण फक्त गॉगल घ्यायला, गॉगल घ्यायला.
गॉगल गेला? बाप गेलता, यांची आईच गेलती.
डेंजर पोर आहेत ना भाई, नवाब आहेत नवाब. योगेश दळवी, आपण शिर्डीला चाललोय.
मला हे घ्यायचंय.
हे तू इथे शॉपिंग करायला
जिंगल बल्ला
पेंदा यांचं करायचं काय?
यांना सोडून द्यायचं बरं.
अरे बाजू हो, एंट्री होते साहेबांची बाजू.
अरे दुकान के बाहर लेगा तो बीबी बजेगा बजेगा.
कोण कुठला चूज केलाय बघ, कुठला चूज केलाय बघ.
रंगीन है बे,
आपण गोवानी शिर्डी जा रे शिर्डी.
तुम्हारे शौक के बराबर है, रंगीन है रंगीन.
हे असंच राहिलं तर पोचलो
अर्थातच.
अर्थातच. तर गाईज अर्टिगामध्ये 440 रुपयाचा पेट्रोल टाकले आणि वॅगनारमध्ये 500 रुपयाचं पेट्रोल टाकले. <laughs> गाईज यांनी चिप्स घेतले बघ. अरे काय, अरे काय, अरे तुम्ही कुठे काय करा नाही पोरांचा. हवा चेक करताय आता, हवा भरून निघूया. पहिला टोल
जबरदस्त. हे बघ एअर दाखवले नाही बघ, XXXX मारला.
कितीचा लागला? आता वाजले 4:30 आणि आता आम्ही कसारा घाटाच्या खाली आहे. घाट चढायला घेऊ, पण घाट चढायच्या आधी बोललो जरा चाय बी पिऊया. तर गाईज गुड मॉर्निंग. आता वाजले 6:30 आणि आता आम्ही सिन्नर घाटात थांबलोय. सनराईजची वाट बघतोय, जरा फोटो बिटो काढूया. जास्त वेळ नाही, लवकर झाला पाहिजे कारण निघायचं पण आहे ना. आणि बाकी सगळे इथे थांबलेत. जरा कंबर विंबर सरळ करूया. आणि रस्ते एवढे भारी आहेत ना चुम्मेश्वर, आणि काय व्ह्यू आहे या घाटात.
तर आता निघालोय आम्ही सिन्नर घाटातून. आता किती वेळ लागेल?
अजून तासभर.
अजून 1 तास आहे. पेन द्यायची जागा घेतलेली आहे मी, कारण आता व्हिडिओ वगैरे काढायचे आहे ना.
माझी जागा हडप केली याने, जागा हडप केली.
ए, तू रात्रीपासून बसलेला आहे घबरा.
माझ्या सातबाऱ्यावरती याचा हक्क नाहीये.
कोई सेंस है इस बात की?
आणि रस्ते एवढे भारी आहेत ना, हा रस्ता तुम्ही बघू शकता. सनराईज असा रोड, अजून काय पाहिजे?
हे बघ, याच पंपाला होतो. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय.
तर गाईज आता वाजले 9. आम्ही इथे गाड्या पार्क केल्या आणि आता तिकडे जाऊन रूम शोधतो, फ्रेश वगैरे होतो आणि फ्रेश वगैरे झाल्यानंतर दर्शनाला जाऊया. हे आमची पूर्ण गँग, हे थकलेले चेहरे बघू शकता तुम्ही. आता रूम बघूया जरा. So guys this is our room. हा एक रूम आहे, एक हा एक रूम आहे. भाई टीवी भी है भाई तुम्हारे इसमें. हाँ इधर भी है, इधर भी है. चला मग फटफट फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर गाईज सगळे रेडी झालो आता. हे इथे आमचं हॉटेल आहे, दर्शनासाठी पूर्ण रेडी. चला आता जाऊया. आणि भाई बेकार गरम आहे, बेकार म्हणजे बेकार. तर गाईज दर्शन घेऊन आलो आता आम्ही. 1:30 वाजता गेलेलो आतमध्ये, आता वाजले 3:30. एक नंबर दर्शन झालं, गर्दी 1% पण नव्हती आम्हाला. डायरेक्ट चालत गेलो चालत गेलो, दर्शन झालं, दर्शन करून आलो. आणि आता चप्पल घेतो इथून. फोन पण आता इथूनच घेतला, फोन आतमध्ये अलाउडच नाही, 1% पण शूट करण्याचा चान्स नाही. मग आता जेवायला नाही आधी फोन पडला.
जेवायला जायचंय ना भाई.
मग आधी चेकआउट करायचं बोलतो.
चेकआउट करून गाडी घेऊन जेवायला जायचं. जेवायला इथे पुढे.
ठीक आहे, आधी चेकआउट करू, नाही तर मग चेकआउट नाही केलं तर परत पैसे वाढतील. 400 रुपये फुकट कशाला द्यायचे. चेकआउट वगैरे करूया आणि मग आता जेवायला जाऊया. Let's go. Guys खरंच दर्शन एवढं सुंदर झालं ना, गर्दी 1% पण नाही. जसं आम्ही 7 नंबर गेटनी एंटर केला ना, तसेच आम्ही चालत चालत पुढे पुढे गेलो. आम्ही बाबांच्या समाधीपर्यंत पोहोचलो. आम्ही त्यांच्या चरणाचं दर्शन घेतलं. आरामात त्यांच्या चरण पादुकांना हात लावून नमस्कार करायला मिळाला. भाई एवढं भारी वाटलं ना की आलोच नाही शिर्डीला. मी लहानपणी एकदा शिर्डीला आलेलो, त्यावेळेला खूप जुनी होती शिर्डी आणि आता खूप बदलली आहे. आता आम्ही आलोय श्री साई प्रसादालय. या लाईनीतून तुम्हाला चालून चालून त्या साईडला जायचंय तिकडे.
तर आता जाऊया चला. अरे भाई साहाब गाईज, हे किती मोठं आहे भाई. किती लोक एकत्र जेवायला बसतील इथे?
हजारच्या आसपास.
हजारच्या आसपास लोक एका टायमाला जेवायला बसतील, ते पण फ्री मध्ये. भाई ते पूर्ण तिथपर्यंत आहे. आणि या बघा जेवण वाढण्यासाठी या अशा गाड्या पण आहेत छोट्या छोट्या. वा, आणि लोक बघा बसले. तर गाईस जेवण बघू शकता तुम्ही. आता जेवू दे, जाम भूक लागली. तर गाईस आम्ही जेवून बाहेर आलोय आणि जेवण मस्त होतं, एक नंबर होतं. 2-4 जण जेवायचे राहिले, ते जेवून आलो तेव्हा आम्ही निघू. आणि बाकी तुम्ही तर बघितलंच की हे किती मोठं प्रसादालय आहे. महाकसम भाई, हॅट्स ऑफ. तर शनी शिंगणापूरला जाता जाता पेरू घ्यायला थांबलोय. तर गाईस आमचे पेरू घेऊन झालेत, आता जर्नी स्टार्ट करूया शनी शिंगणापूर. गाईस शनी शिंगणापूर इथून 23 किलोमीटर आहे आणि आमची एक गाडी पाठी राहिली आहे जास्त, त्यासाठी थांबलोय आम्ही इथे. तर थांबलोच आहे. तर इथे ऊसाचा रस आहे, तर ऊसाचा रस पिऊया आता. आणि इथे ऊसाचा रस बघा या बैलांनी काढतात भाई. आणि आमची दुसरी गाडी आली आणि दुसऱ्या गाडीतली पोरं आलेला बघा काय करताय. लहान झाले ते, फ्रेंडली आहे. आधी वाटलेला की रागी डेबट नाही. एंटर केलं आम्ही आता आणि इथे टोल आहे. पोहोचलो आम्ही शनी शिंगणापूरला आणि आता गाडी पार्क करतोय. हे बघा ही मंदिराची एंट्रन्स आहे, आता इथून आत जायचंय. गाईस आता आतमध्ये एंटर केलं आम्ही. आता बघूया कुठून लाईन कशी आहे, कारण आम्हाला पण काय माहिती नाही, फर्स्ट टाइम आहे. गाईस इथे तेल विक्री कक्ष. चला आता आत जाऊन दर्शन घेऊया. तर बघा इकडून जायचंय, लाईन आहे ही. लाईन तर खैर म्हणजे कोण आहेच नाही, गर्दी नाही एवढी, नशीब आहे. तेल इथे अर्पण करायचं आहे आम्ही आता, ते करतोय तेल. आणि काय
ते तांदूळ वगैरे सगळे, जव वगैरे असं.
तांदूळ जव वगैरे हे तीळ आणि हे ते हे इथे अर्पण करायचं.
तीळ तीळ.
गाईस तिकडे जाऊन जर तुम्हाला तेल असेल तर तुम्हाला 500 रुपये पर पर्सन भरावे लागतील.
इथे गौरी हवन कुंड आहे, हे बघू शकता तुम्ही. हे जे तुम्हाला दिसतंय हे सगळं नवीन झालंय असं मला माझ्या मित्रांनी सांगितलं. ते आधी पण आलेले आहेत. आमचं दर्शन घेऊन झालंय आणि बसलोय थोडा वेळ इथे, कारण ना पूर्ण दिवसभर फिरून फिरून डोकं बिकं दुखायला लागलंय, फुल थकलोय. आणि काय माहिती का विजा चमकतायत, दुपारी गरम, रात्री विजा चमकतायत. आता झोपल्यावर पाऊस नाही पडला म्हणजे झालं. काहीच मी जस्ट बोललो की असं वाटतंय पाऊस पडणार आहे आणि पावसाने सुरुवात केली, वाट लागली. हा प्रसाद भेटतो या मंदिरात. आम्ही प्रसाद आणायला विसरलो होतो, पण आता घ्यायला गेलो आम्ही, पण पाऊस पडतोय, पूर्ण भिजून गेलो. खूप जास्त मशक्कत केल्यानंतर आम्हाला मंदिराच्या समोरच रूम भेटलाय. रूम भेटतच नव्हते भाई, आणि जे भेटत होते ना ते एकदम बजेटच्या अपरंपार बाहेर होते. पण फायनली खूप जास्त बार्गेनिंग केल्यानंतर भेटलाय रूम, देवाची कृपा. आता जातो, फ्रेश होतो, कारण फ्रेश झाल्याशिवाय जेवता येणार नाही. फ्रेश बीश होतो, मग जेवायला जातो. गाड्या पार्क होत आहेत आता गाईज. हा हॉटेल बघा गाईज, ओयो रूम. अरे अरे हो हो हो, दिस is our room.
चप्पल बाहर निकालो रे.
गद्दी एक्स्ट्रा. आता रात्रीचे वाजलेत 11 आणि हे बघा आता आम्ही सगळे निघालोय जेवायला, कारण जाम भूक लागली. इथून असं सरळ जाऊन राईट मारलं की खूप सारे ढाबे आहेत असं बोलतायत. बघूया कुठला चांगला ढाब्यावर जेवण भेटतंय का, कारण आता चांगल्या जेवणाची खूप जास्त गरज आहे, कारण एनर्जी एवढी डाऊन झाली आहे ना. काल रात्री निघालोय, झोपलोच नाही, वाट लागली. तर गाईज आम्ही 11 वाजता हॉटेलमधून निघालेलो आणि आता 11:30 झाले. अर्ध्या तासानंतर आम्हाला हे ओ सॉरी शिवहरी हॉटेल मिळालंय. आता जाऊया आणि जेवूया, जाम भूक लागली. आणि या हॉटेलच्या इथे बाहेर त्यांनी इथे गाय पण बांधून ठेवले. आमचं जेवण झालंय आणि हा व्लॉग इथे संपणार आहे. उद्या आम्ही आमच्या घरी जाणार आहे. तर I hope you like the video and if you like the video like करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया तुम्हाला अशाच कोणत्या तरी नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा. Bye, take care, see you again, peace out.